नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. परळीमध्ये मुंडे बहीण भावाची युती आहे आणि या ठिकाणी परळीमध्ये जे वातावरण पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येक उमेदवार आपलं या ठिकाणी आपलं आपलं काम करत आहे. पण नेमकं या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये काय आहे, परळीमध्ये नेमकं कुणाचं पारडं जड आहे हे पाहणं देखील गरजेचं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी अ, परळीचे नागरिक आपल्यासोबत आहेत. सर, या ठिकाणी काय सांगाल तुम्ही? परळीमध्ये या ठिकाणी नगरपालिकेचा रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार असतील आणि काँग्रेस, अशी तिरंगी लढत आपल्या परळीमध्ये पाहायला मिळते. कसं पाहता तुम्ही?
अ, नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत परळीमध्ये जे अ, रणधुमाळी सुरू आहे त्यामध्ये प्रामुख्याने पद्मश्री बाजीराव भैया धर्माधिकारी हे युतीचे महायुतीचे उमेदवार आहेत. सोबतच अ, काँग्रेसचे अ, बहादूरबाई यांच्या पत्नी उभा आहेत आणि तिसरा एक उमेदवार आहे या ठिकाणी अ, दीपक नाना देशमुख यांच्या पत्नी उभा आहेत. ही महिलांची अ, राखीव सीट असल्यामुळे ओपन महिलांची, यामध्ये खऱ्या अर्थानं मी तर आजपर्यंत प्रशासनामध्ये काम करणारा व्यक्ती आहे, परंतु आता मला खुल्यामपैकी राजकारणावरती बोलायला अ, संविधानाप्रमाणे अधिकार आहेत, हक्क अधिकार आहेत. परळीमध्ये सद्यस्थितीला दोन बहीण भावांनी आपली या ठिकाणी महायुती केली असल्यामुळे, सोबतच त्यांच्या शिंदे सेना असल्यामुळे मला तरी असं असं वाटतं की या ठिकाणी अ, पद्मश्री बाजीराव भैया धर्माधिकारी यांचं पारडं मोठ्या प्रमाणात जड आहे. त्याला एक कारण आहे. विरोधक तर टीका करणारच असतात, परंतु या ठिकाणी कुठलंही अ, काम दाखवायचं झालं तर मी सांगेल की या ठिकाणी त्यांनी अ, एकानी पशुवैद्यकीय महाविद्यालय जवळजवळ पाचशे अ, साडेपाचशे कोटी रुपयाचं आणलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अ, कृषी महाविद्यालय आणलेलं आहे. एक अकरा महाविद्यालय या ठिकाणी आहेत. मी तर म्हणतो की सर्वांनी पाहण्यासारखी एक सोय या परळीच्या शहरा नगरीसाठी झालेली आहे. या ठिकाणी निवासी विद्यालय वर जावं डोंगरावरती, ज्या ठिकाणी रेस्ट हाऊस बांधलेलं आहे त्याच्या समोरच्याच बाजूला तंत्रनिकेतन अ, महाविद्यालय आहे लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या नावानं गव्हर्नमेंटचं. हे दोन सं वास्तू जर पाहिल्या तर परळीची प्रगती महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यापेक्षा अतिशय नंबर एकची आहे हे तुम्हाला दिसून येईल.
सर, या ठिकाणी जर पाहिलं तर मुंडे बंधू भगिनी या ठिकाणी विकासावर मत मागताना दिसत आहेत, पण विरोधक विकास झालाच नाही, अनेक कामं रखडलेली आहेत असा आरोप करतायत. कसं पाहताय?
खरं तर विरोधकांनी सातत्यानं आरोप करणं, विरोधकांनी सातत्यानं त्यांच्या उणिवा शोधणं हे त्यांचं कार्य आहे. परंतु परळी नगरीमध्ये ही वैद्यनाथाची नगरी आहे. या नगरीमध्ये मी तर अगोदरच सांगत होतो की अकरा महाविद्यालय आहेत, महिला महाविद्यालय आहे, तंत्रशिक्षण महाविद्यालय आहे, निवासी विद्यालय आहे डोंगरावरती, जे की महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यापेक्षा उत्कृष्ट असं निवासी महाविद्यालय आहे. तिथं जाऊन पहा सकाळी सहा वाजता उत्कृष्टपणे तिथले विद्यार्थी काय करतायत, आंघोळी करतायत. तिथे जे आहे वनराई निर्माण केलेली डोंगरावरती, पाहण्याची आवश्यकता. तंत्रशिक्षण महाविद्यालय पाहून या. इथं आता बसस्टँडच्या समोरच एक रेस्ट हाऊस तयार केलेलं गेल्या वर्षी नऊ कोटी रुपयाचं. मग इथं तहसील पहा, नवीन बांधकाम झालेली आहे. तुमची नगरपालिका पहा, नंबर एकचं बांधकाम झालेली नगरपालिका आहे. आणि या परळी नगरीमध्ये काही कामं राहून गेलेले आहेत. मी तरी असं म्हणेल की त्यांनी उद्घाटन केलं दोन वेळा आणि बसस्टँड राहून गेलेले. का राहून गेलं का नाही नेते ते विचार करतील. पण मला स्वतःला असं वाटतंय बसस्टँडची त्यांनी निश्चितच दोघांनीही बहीण भावांनी या ठिकाणी तात्काळ नवीन बसस्टँड आम्हाला निर्माण करून द्यावं आणि नागरिकांना या ठिकाणी कुणीही उच्छाद मांडणार नाही. आता एकाच आंदोलनामुळं मी तर म्हणतो की गरीब मराठ्यांच्या लेकरांचा मराठ्यांच्या लेकरांचं आरक्षणाचं आंदोलन राबविणारे मनोज जरांगे यांनी जातीद्वेष निर्माण केल्यामुळेच दोन समाजामध्ये फार मोठी दुबळी निर्माण झालेली आहे. ओबीसी विरोधात मराठा, हे व्हायला नको होतं. एक शिक्षक म्हणून मला स्वतःला असं वाटतं की जोपर्यंत सामाजिक कॉम्बिनेशन होत नाही आणि मतं हे दोन गोष्टीवर मागितले गेले पाहिजेत, एक विकासावर आणि विरोधकांनी त्यांच्या उणिवा शोधण्यावर. परंतु इथं काय होतंय इथं काय होतंय अहो, बोलत असलेला व्यक्ती काल नगरपालिकेला नगरपालिकेचा अध्यक्ष असताना सोबत होता, अचानक त्याला दुस दुस तुतारीचं तिकीट मिळणार आहे म्हणून तो कुठे गेला, तुतारीकडे गेला. परंतु माझा प्रश्न आहे की आपली परळी बीड नगर रेल्वे जाणारी तीन वर्षे उद्धव सरकारच्या काळात बारामतीचे शरदचंद्र पवार काका यांनी पाचशे कोटी रुपयाचं बजेट या रेल्वेचं दिलं नाही, राज्य हिस्सा का दिलं नाही? मी त्या दीपक नारायणाला प्रश्न करतो की तुम्ही आज त्यांच्यासोबत गेलात, परंतु शरदचंद्र पवार काकांनी मराठवाड्यासाठी एक प्रकल्प दिलेलं नाव सांगा. मी श्रद्धेय शंकरराव चव्हाण यांचे उपकार मानतो मराठवाड्यावर, पक्ष कुठलाही असू द्या त्यांचा. शंकरराव चव्हाणांनी आम्हाला कोण काय दिलं? नाथसागर दिलं, येलदरी दिली, त्यांच्या नांदेडचा प प्रकल्प दिला. म्हणून त्या माणसाचं मला नाव घ्यावं असं वाटतं. जात, धर्म आणि मायक्रो मायक्रो जातीवर तुम्ही टपकून बोलत असाल त्या त्यांनी राहायचं नाही का महाराष्ट्रामध्ये?
सर, अ, या ठिकाणी परळीची जनता नेमकी कोणाला साथ देईल?
एकशे एक टक्का पद्मश्री बाजीराव भैया धर्माधिकारी यांचं सीट दहा हजारापेक्षा जास्त मताने निवडून येणार आहे. सोबतच नगरसेवक बहुसंख्य निवडून येणार आहेत अशी मला खात्री आहे प्रशासकामध्ये काम केल्यामुळं. कारण मी तर त्यांच्यासोबत फिरलो फिरत नाही कुठं, परंतु कानोसा घेतल्यावर असं मला स्वतःला वाटतंय.